अगदी गवतासारखी दिसणारी ही भाजी आहे लाखोरीची. पूर्व विदर्भामध्ये खास करून लाख लाखोरीचं पीक हिवाळ्याच्या दिवसामध्ये शेतामध्ये घेतलं जाते. भाजी कोवळी कोवळी असतानाच खुडून घेतली जाते आणि त्याची अगदी चविष्ट पद्धतीने खूप छान आणि अशी ही भाजी बनवून तयार होते. याला बऱ्याच भागामध्ये तिवरा, लखोडी अशा वेगवेगळ्या नावाने देखील ओळखलं जाते. फायबर आणि अनेक विटॅमिन्सने भरपूर ही भाजी आरोग्यासाठी सुद्धा अत्यंत पौष्टिक अशी आहे. अगदी सोप्या पद्धतीने झटपट बनवून तयार होते, पण इतर भाज्यांपेक्षा या भाजीची चव म्हणाल तर अगदी अप्रतिम लागते. lakhorichibhaji आणि भाकर हा हप्त्यातला एक किंवा दोन वेळा तरी सध्याच्या थंडीच्या दिवसामध्ये विदर्भातला मेनू असतो. याला निळसर रंगाची खूप छान आणि गोड अशी फुलं येतात. कोवळी कोवळी असताना शेतात जाऊन ही भाजी खुडून घ्यायची. दोन तीन पाण्याने भाजीला धुवून घेतल्यानंतर कोवळे कोवळे शेंडे याचे आता खुडून घेऊया. या अगोदर तुम्ही ही भाजी कधी बनवली आहे का किंवा तुम्ही ही भाजी कधी खाल्ली आहे का नक्की कमेंट करून सांगा, किंवा तुमच्या भागामध्ये या भाजीला काय नाव आहे तेही मला कमेंट करून सांगा. अशा प्रकारे कोवळी कोवळी शेंडे याचे आपल्याला खुडून घ्यायचे आहेत. या भाजीसाठी साहित्यसुद्धा खूप कमी लागतं. आता पूर्व विदर्भामध्ये खास करून तुरीचे दाणे घालून ही भाजी बनवली जाते. कोवळे तुरीचे सोले घेतले आहेत अर्धा वाटी, पाच ते सहा हिरव्या मिरच्या कट करून घेतलेल्या आहेत, एक मीडियम आकाराचा कांदा पातळ आणि उभा चिरून घेतलेला आहे आणि चवीसाठी एक मीडियम आकाराचा पिकलेला टोमॅटोसुद्धा कट करून घेतलेला आहे. या भाजीला खास करून हिरवी मिरचीच वापरली जाते, तिखटाची पावडर वापरली जात नाही. आता हिरवी मिरची चालत नसेल तर त्या ठिकाणी तुम्ही लाल मिरचीचा सुद्धा वापर मोठ्या मोठ्या तुकड्यांमध्ये कट करून करू शकता. आवडीप्रमाणे तेल घालायचं. तेल चांगलं गरम झालं की अर्धा चमचा मोहरी घालून छान तडतडू द्यायची. त्याच्यानंतर मिरच्या आणि कट करून ठेवलेला कांदा घालायचा. मीडियम फ्लेमवर कांदा थोडासा सॉफ्ट होईपर्यंत परतून घेऊया. इतर पालेभाज्यांपेक्षा अतिशय वेगळ्या चवीची ही lakhorichibhaji बनवून तयार होते. आता थोडासा कांदा सॉफ्ट झाला की धुवून ठेवलेले तुरीचे सोले म्हणजेच तुरीची कोवळी दाणे घालूया आणि त्यालासुद्धा दोन ते तीन मिनिटांपर्यंत छान फोडणीमध्ये फ्राय करून घेऊया. ही भाजी खास करून पूर्व विदर्भामध्ये तुरीचे दाणे घालून बनवली जाते. या भाजीचं आणि तुरीच्या दाण्याचं कॉम्बिनेशन खूप छान आणि मस्त लागतं. दाणे तेलामध्ये शिजले की कट करून ठेवलेला टोमॅटो घालूया आणि सॉफ्ट होईपर्यंत त्याला परतून घेऊया. चवीनुसार आता फोडणीमध्ये मीठ घालूया. आता या सीझनमध्ये शेतामध्ये हरभऱ्याची भाजीसुद्धा निघते. या ज्या भाज्या असतात त्या बनवत असताना त्याची ओरिजिनल टेस्ट कायम राहील याची काळजी घ्यावी लागते. टोमॅटो छान सॉफ्ट झालेले आहे. आता भाजी फोडणीमध्ये घालूया आणि छान परतून घेऊया. या भाजीचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे इतर भाज्यांसारखं या भाजीला पाणी सुटत नाही. जसं मेथीची आपण चवळीची भाजी बनवतो ना, त्याला भरपूर असं पाणी सुटतं, पण या भाजीला अजिबात पाणी सुटत नाही आणि मोकळी आणि खूप छान ही भाजी बनवून तयार होते.
छान फोडणीमध्ये ही भाजी अशा प्रकारे परतून घ्यायची आणि ऑलमोस्ट ही lakhorichibhaji बनवून इथे तयार आहे. गरमागरम भाकरीबरोबर पोळीबरोबर खूप चविष्ट लागते. तर या सीझनमध्ये एकदा तरी ही lakhorichibhaji नक्की ट्राय करा. बऱ्याच रानभाज्यांचे आणि बरेच विदर्भ स्पेशल व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत असते. तर तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात ते नक्की कमेंट करून सांगत जा. आजची माझी रेसिपी आवडली असल्यास प्लीज एक लाईक जरूर करा, कमेंट करून सांगा आणि टेस्टी मोमेंटला सबस्क्राईब करायला विसरू नका.